जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रातून सर्वात मोठी घडामोड आता समोर येते मुंबईमध्ये. मित्रांनो, मुंबईमधून भाजपा आणि शिंदे गटाला मोठमोठे हादरे बसण्यास अखेर झाली सुरुवात. राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी अतिशय वेगाने घडू लागल्या आहेत. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आल्याच्या नंतर अजित पवार गट असेल, भाजपा असेल किंवा शिंदे गट असेल, यांच्यामध्ये आता वादंग निर्माण होण्यास सुरुवात झाली असून त्या वादंगाचं रूपांतर पक्षांतरामध्ये होणार. आता मित्रांनो, पायावर डोकं ठेवायला तयार शिंदेगटाची आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी, काय घडलंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा गौप्यस्फोट नव्हे तर ही घटना कुठून घडते मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, गेल्या तीन ते चार दिवसांपासून मराठी विरुद्ध भाजपा अशा प्रकारचं राजकारण सर्वांना पाहायला मिळतंय. भाजपा सर्व भाषिकांना जवळ करते परंतु मराठी भाषिकांना दूर करते. हा भाजपची स्ट्रॅटजीचा भाग म्हणजे येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपा आपली स्ट्रॅटजी आखत आहे. मराठी मतांची, मराठी माणसांची काही मतं पडतील, मात्र इतर मतांच्या जोरावरती आपण मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात घेऊ शकतो, हा भाजपला असलेला आत्मविश्वास. यामुळे भाजपचा हा अति आत्मविश्वास भाजपला खाईत संकटात घेऊन जाईल ही देखील त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती नाही. परंतु मित्रांनो, सध्या शिंदेगटातील आमदारांना आता वेध लागले आहेत ठाकरे ठाकरे बंधूंच्या प्रवेशाचे, ठाकरे बंधूंना एकत्र आल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे, मनसेचे. मित्रांनो, ही देखील तेवढीच महत्त्वाची घडामोड आहे. मुंबईतून ह्या आमदारांना पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करायचा आहे का, हा देखील सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होता आणि त्याला अनुसरून मित्रांनो या मोठमोठ्या घडामोडी सध्या घडायला लागल्यात. राजकीय भूकंपाचे हादरे असण बसणार असल्याची चर्चा असताना सध्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून देखील शिंदेगटाच्या बाबतीत मोठा दावा केला जात आहे किंवा भाजपाकडून देखील शिंदेगटाच्या बाबतीमध्ये मोठा दावा केला जातोय. अंतर्गत पक्षाची धुसफूस एवढी वाढली आहे की आता कोणत्याही क्षणी शिंदेगटाचे आमदार देखील शिंदे शिंदेची साथ सोडून इतर पक्षात म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सध्या येऊ शकतात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या दरम्यान राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावरती इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे, तर दुसरीकडे राजकीय भूकंपाची हादरे बसणार असल्याची चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली असताना शिंदेगटाचा आमदार हा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचा दावा देखील करण्यात आला होता. यामध्ये किती आमदार आहेत, आमदारांची कोणकोणती नावे आहेत, त्या आमदारांची नावे कोणती आहेत जे आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचा दावा देखील केला जात होता. मित्रांनो, त्यांची देखील आपण संपूर्ण माहिती देखील बघणार आहोत. परंतु हे दिवस का आले आहेत? भाजपा शिंदेगटाच्या मंत्र्यांच्या आमदारांच्या वरती सध्या वॉच ठेवत आहे.
त्याचवेळी अजित पवारांनी देखील शिंदेच्या आमदारांवरती मंत्र्यांवरती वॉच ठेवा असे त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले होते. दोन्हीकडून शिंदेगटावरती दबाव टाकण्याचा परिणाम सध्या दिसत आहे. भाजप देखील पूर्णपणे कामाला लागले असून आता भाजपला सत्तेसाठी शिंदेगटाची बिलकुल कोणत्याही प्रकारची गरज भासत नाही. अजित पवारांसह भाजपा सत्तेमध्ये राहू शकते जरी हे सत्तेतून बाहेर निघाले, परंतु शिंदेंना सत्तेतून बाहेर निघायचं नाही. जर सत्तेतून बाहेर निघाले तर आपल्याकडचा एकही आमदार इथे राहणार नाही. ही त्यांची मजबुरी सध्या भाजपने ओळखली असून त्यामुळे त्यांच्या आमदारांना या ना त्या कारणाने मोठ्या मोठ्या संकटामध्ये संकटामध्ये अडकवण्याचा प्रयत्न सध्या भाजपा करू लागले आहे आणि हेच सध्या शिंदेगटाच्या आमदारांकडून देखील पुढे पुढे वक्तव्य येऊ लागले आहेत. त्यामध्ये मित्रांनो महत्त्वाचं वक्तव्य म्हणजे सध्या कोकणातून आणि मुंबई आणि आसपासच्या जिल्ह्यातून सध्या जवळजवळ ऐंशी ते शंभर आमदार येतात. या मोठ्या भागातून सध्या शिंदेगट भाजपला मोठं यश मिळालं होतं, परंतु त्यांच्या त्यांच्यामध्येच भांडणं लागल्यामुळे हा मोठा सवाल सध्या विचारला जात आहे. खालापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शिंदेगटाचे आमदार महेंद्र थोरवे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांच्या भूमिकेवरून ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या अधिक जवळ जात आहेत का असा सवाल उपस्थित केला जात आहे. ते एकनाथ शिंदेंना कधीही फसवू शकतात असं वक्तव्य करून राजकीय खळबळ राष्ट्रवादीने उडवून दिल्याचं सध्या सर्वांना माहीत आहे. यामध्ये मित्रांनो रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर परि-, परिसरात शिंदेगटाचे आमदार थोरवे आणि राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांच्यातील संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होताना दिसतोय. नुकत्याच एका सार्वजनिक कार्यक्रमात आमदार थोरवे यांनी आपल्याला सर्वांसोबत काम करायचे असल्याचा सूर लावला होता. दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसोबत लोटांगण घालत आपल्याला एकत्र काम करायचंय असल्याचं त्यांनी म्हटलंय. गरज पडली तर मी तुमच्या पायावर डोकं ठेवायला तयार आहे असं वक्तव्य केल्याचे व्हिडिओ क्लिप्स आणि माहिती आपल्याकडे असल्याचा दावा घारे यांनी केलाय. म्हणजे मित्रांनो, जेव्हा महायुती सरकार स्थापन झालं तेव्हा आमदार थोरवे यांनी अनेक वेळा सुनील तटकरे, अजित पवार यांचा एकेरी उल्लेख केला होता. त्यावेळेस चक्क देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराजी असल्याचं म्हणत होतं. उद्धव ठाकरे यांनी ज्याप्रमाणे राष्ट्रवादीला सत्ता असताना पालकमंत्रीपद दिले तेच काम देवेंद्र फडणवीस यांनी केले अशी टीका केली. त्यामुळे क-, कधीही कोणत्याही कारणास्तव आता कोकणामध्ये सर्वात मोठा भूक-, राजकीय भूकंप शिंदेगटामध्ये होऊ शकतो, कारण शिंदेगटामध्ये इतर आमदारांना ज्या प्रकारे निधी दिला जातो, ज्या प्रकारे कामं केली जातात, त्या प्रकारे शिंदेगटाच्या एकाही आमदारांचं काम केलं जात नाही अशी सरसर टीका त्यांनी केली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती नाराजी व्यक्त केली. अजित पवारांची तक्रार देखील केली. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीमुळे सध्या शिंदेगटातील बहुतांश आमदार नाराज आहेत. ते कोणत्याही क्षणी प्रवेश करू शकतात अशी सध्या दावा राष्ट्रवादीच्या वतीने केला आहे. मित्रांनो, या दाव्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपणास नक्कीच वाटत वाटतंय का की शिंदेगटाचे कोकणातील मुंबईतील आमदार फुटतील? आपल्या प्रतिक्रिया द्या.